जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नाशिक जिल्ह्यातील सुरगाणा तालुक्यात अवकाळी पावसाचा कहर नार, पार, गिरणा, वाझडी नदीला पूर. नाशिक जिल्ह्यातील सुरगाणा शहर व तालुक्यात सायंकाळी पाच ते आठ वाजेच्या सुमारास जोरदार वाढळी वा यासह अवकाळी पाऊस पडला. गेल्या सात ते आठ दिवसापासून सतत अवकाळी पाऊस हजेरी लावत असल्याने आंबा, कांदा तसेच घरांचे अतोनात नुकसान झाले आहे. वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने पाच ते आठ वाजेच्या सुमारास जोरदार हजेरी लावल्याने शेतकऱ्यांची एकच धावपळ उडाली. सुरगाणा शहरात जोरदार अतिवृष्टी झाल्याने शहरात उंबरठाण रस्त्यावर पावसाचे पाणी तुंबल्याने वाहनधारकांना पाण्यातून वाहने काढताना तारेवरची कसरत करावी लागली. तालुक्यातील नार, पार, गिरणा, वाझडी, औरंगाई, कावेरी, अंबिकेची उपनदी भूतकुडयाचा नाला या नद्यांवरील डोह भरले असून विहरी, बोअरवेल, विंधन विहरी पाणी जमिनीत मुरल्याने यांना पाणी लागले आहे. जनावरे, पशुपक्षी, पाणी पुरवठा योजनेच्या विहिरींना पाणी उतरले आहे. तळ गाठलेल्या विहिरी तुडुंब भरल्याने एकीकडे पाणी टंचाई दूर झाली असली तरी शेतकऱ्यांवर अस्मानी संकटाबरोबर सुलतानी संकट आले आहे. या अवकाळी पावसाने कहर केला असून विवाह, राब भाजणी, जनावरांचा चारा, कांदा, भाजीपाला, आंबा, घराचे अतोनात नुकसान झाले आहे. नुकसानीचे तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. सुरगाणा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.